ऑफिसमध्ये अद्वैत आणि कला आलेले असतात. तेव्हा कला म्हणत असते की अरे चांदेकर, डिझाईन्स अगदी बरोबर आहेत, हा दागिना वजनामध्ये अजिबात जड नाही आहे. तेव्हा अद्वैत कलाला म्हणत असतो की तू सांगितल्याप्रमाणे बनवलेत ना सगळे दागिने, एकदा बघून घे. तेव्हा कला म्हणते की अरे प्रत्येक दागिन्याची पॉलिशिंग, डिझायनिंग सगळं एकदम उत्तम झालं आहे. अरे साच्यामध्ये बनवलेल्या दागिन्यापेक्षा हाताने बनवलेल्या दागिन्यांमध्ये खरंच व्हॅल्यू असते आणि आपले कारागीर खरंच खूप मन लावून काम करत आहेत. अद्वैत म्हणतो की तुला माहिती नसेल याबद्दल, पण कारागिरांना शोधून काढण्याची ती जबाबदारी आहे ती श्रीकांत काकांनी उचलली होती. मी आणि श्रीकांत काकांनी उचलली होती. कुठे कुठे आम्ही खेडेगा खेडेगावात जाऊन त्यांना शोधून काढलं. तेव्हा कला म्हणते की अरे बापरे. तेव्हा अद्वैत म्हणतो ॲक्च्युली हे आबांचं विजन होतं की आपल्याकडे या प्रकारचा दागिना दिसायला हवा, एकदम ऑथेंटिक असायला हवा, एक वेगळी झलक दिसायला हवी, म्हणून मी ती जबाबदारी उचलली. बाकी सगळं बरोबर आहे ना? तेव्हा कला म्हणते हो अगदी बरोबर आहे चांदेकर. अद्वैत लगेचच फोन लावतो आणि म्हणतो की आतमध्ये या, सॅम्पल्स घेऊन जावा. अद्वैत म्हणतो की बरा काय म्हणत होतो मी? तेव्हा कला म्हणते की हेच की तू दागिने बनवणारे का कारागिरी शोधत होता. खरं तर चांदेकर ज्वेलर्ससाठी खूप काही केले अरे. अद्वैत म्हणतो मी नाही, मी एकट्याने नाही केले हे, चांदेकर फॅमिलीमधील प्रत्येक व्यक्ती याच्यासाठी मेहनत घेतली आहे. आधी मार्केटिंग, अकाउंट सगळे डिपार्टमेंट आई एकटी हँडल करायची, आता तिने ते हँडलवर केले आणि सगळीकडे. तेव्हा एक शिपाई तिथे आलेला असतो, याच्याकडे दागिने देत अद्वैत म्हणतो की सगळे सॅम्पल्स रेडी आहेत, तू त्यांना जाऊन देऊन ये. अद्वैत म्हणतो की मी निघतोय, जर त्यांना काही वाटलं तर मला कॉल करायला सांग. चल खरे आता बाकीचे चालत चालत बोलू. कला म्हणत असते की बघितलं, चालताना, बोलताना, झोपताना फक्त आपण बो दोघे बोलू, चला आता ही एक गोष्ट सिद्ध झाली आहे असं आता कला म्हणत असते. एकदम शिक्कामोड शिक्कामोर्तब करते की ही सगळ्यात मोठी गोष्ट समान निघाली. अशा प्रकारे मित्रांनो आजचा भाग इथे संपलेला आपल्याला.